आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
अखेर तिला बाय बाय करून आज खऱ्या जीवनात पदार्पण करीत असल्याचा आनंद होत असल्याचे बोळेगाव येथील व्यसनमुक्त झालेल्या युवकांनी दारूमुक्त घर दारूमुक्त गाव या व्यसनमुक्ती अभियानामध्ये आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. पारोळा तालुक्यातील बोळेगाव याठिकाणी डॉक्टर कृष्णा भावले यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बोळेगाव हे जन्मभूमी आणि अमेरिका कर्मभूमी असलेले अभियंता कैलास गिरासे यांना आपल्या बोळेगावातील माहिती सामाजिक माध्यमातून कळत होती. त्यांच्यापर्यंत रोजच भावपूर्ण श्रद्धांजली असलेले मेसेज पोहोचत होते. त्याविषयी त्यांनी गावामध्ये चौकशी केली असता कळाले की जास्तीत जास्त तरुण हे व्यसनाधीन होऊन मृत्युमुखी पडत आहेत. त्यामुळे कैलास गिरासे यांनी बोळेगावातील प्रत्येक व्यसनाधीन तरुणास व्यसनमुक्त करण्याचा संकल्प केला. तसेच डॉक्टर कृष्णा भावले, डॉक्टर जितेंद्र गिरासे आणि गावातील तरुण मंडळींच्या मदतीने त्यांनी हे काम चालू देखील केले आहे. कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर कृष्णा भावले यांनी सांगितले की फक्त अठ्ठेचाळीस तासात व्यसनमुक्त होता येते, त्यासाठी आपण मला आपले अठ्ठेचाळीस तास द्या, खात्रीने व्यसनमुक्त करून दाखवीन. सदर कार्यक्रमात हितगुज आणि मार्गदर्शन करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे शिंदखेडा तालुकाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, तालुका उपाध्यक्ष भूषण पवार, कार्यकारिणी सदस्य जितेंद्र सूर्यवंशी यांना निमंत्रित करण्यात आले होते. याप्रसंगी या त्रिकुटाचा सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आला. असाच उपक्रम भविष्यात शिंदखेडा येथेही घ्यावा असा मनोदय प्राध्यापक प्रदीप दीक्षित आणि सेवानिवृत्त सैनिक भूषण पवार यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमास बोळेगाव परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. राम गणेश गडकरी लिखित एकच प्याला नाटकातील सुधाकर आणि सिंधू तळीराम आणि गीता यांच्याविषयी प्रसंग उभे करत व्यसनामुळे जीवन कसे संपते म्हणून व्यसनापासून आपण कसे अलिप्त राहावे असे प्राध्यापक दीक्षित यांनी पटवून दिले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्याम गिरासे, विशाल गिरासे, दिलीप गिरासे, आर आर गिरासे, भाऊसाहेब पाटील यांनी परिश्रम घेतले.
तर आपण अमेरिकेत कुठं आहेत नोकरीला?
अ, मी अमेरिकेला नॉर्थ कॅरोलिना म्हणून स्टेट आहे, तिथे राले एक सिटी आहे. त्याच्या पहिले मी चार वर्ष शिकागो या सिटीमध्ये होतो. हा, या छोट्याशा गावामधून मी अमेरिकेला गेलो. नेहमी मी सांगत असतो की छोट्याशा गावातून मी अमेरिकेला गेलो म्हणजे मी गाव छोटं करतो, मला स्वतःला मोठं करतो. हा, आणि अमेरिकेत असताना दर दोन चार महिन्यांनी कोणाची तरी भावपूर्ण श्रद्धांजलीचे मेसेज यायचे. मला खूप खंत वाटायची की हा बघितलेला माणूस, हा माझा मित्र, माझ्या बरोबरीचा, हा हा एवढ्या कमी वयामध्ये मुलं बाळ सोडून त्याची या दारूच्या विकृतीमुळे त्याचं निधन झालं. आणि मी अमेरिकेमध्ये बसून डॉलरमध्ये पैसा कमवून यांच्यासाठी काही करू शकत नाहीये.
सर, ही जी व्यसनमुक्तीची प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
तर हीच प्रेरणा या लोकांचे दुःख की जे हतबल होते बिचारे, ज्यांना सोडायची इच्छा होती पण त्यांच्याकडनं दारू सुटत नव्हती, तर मी शोध घ्यायचा प्रयत्न केला की असं काहीतरी आहे का की जे यांना बिचाऱ्यांना वाचू शकेल, या गोरगरिबांना हे करू शकेल. आणि मला असं यांच्या डॉक्टर कृष्णा भावले सारख्या डॉक्टरांचा, त्यांच्या अभियानाचा, त्यांच्या विक्रमला केलेल्या कामाचा एक नोंद आली. मी सरांना विनंती केली, हा सर सातपुडे पर्वतामध्ये चौवेचाळीस हजार आदिवासी लोकांसोबत ते काम करतात. सर म्हणे मी जर चांगल्या ठिकाणी काम घेतलं तर डॉक्टर इंजिनियर लोक, मोठे मोठे लोक येतात म्हणे माझ्या अभियानामध्ये आणि दोनशे चारशे रुपयामध्ये इलाज करून घेऊन जातात म्हणे.
आज सर, आपण अमेरिकेत किती वर्षापासून कार्यरत आहे?
मी अमेरिकेत साडेपाच वर्षापासून आहे.
अ, मग सर, साडेपाच वर्षात आम्ही असं ऐकलंय की पाश्चात्य संस्कृतीचा देश आहे, त्या ठिकाणी दारू पिणं हे प्रतिष्ठेचा विषय मानला जातो, परंतु आपण त्या या साडेपाच वर्षात आपण त्या गोष्टीपासून अलिप्त राहिलेत, या मागचं कारण काय?
बघा, त्यामागचं कारण मी अमेरिकेत गेलो काय आणि मी भट्टीवर काम केलं काय, तरी मी दारू पिणार नव्हतो. कारण जो माझा बाप क्रेन मशीनवर काम करत होता, दररोज संध्याकाळी घामाने माखलेला, मी विठ्ठल पाहिलेला नव्हता पण घामाने पाय माखलेला माझा बाप विठ्ठलासारखा घरी यायचा आणि त्याचं कधी अंग दुखलं अंग दुखलं नसेल का? अं? तो इंजिनियर लोकांमध्ये बसायचा, पैसे आणायचा, पन्नास पन्नास हजार, एक एक लाख रुपये आणायचा, शिकलेला नाही होता चौथीमध्ये, हा तरी तो व्यक्ती घर येऊन त्याचं अंग दुखायचं नाटक करून त्याने कधी दारू पिली नाही. हा तर मी आज अमेरिकेमध्ये बसून मी दारू कसं काय पिणार बरं?
बोळे या गावात, बोळे तालुका पारोळा या गावामध्ये व्यसनमुक्तीचा एक आदर्श कार्य डॉक्टर कृष्णा भावले आणि या गावाचे रहिवासी, या गावाला कर्मभूमी जन्मभूमी मानणारे आपले मित्र कैलास गिरासे साहेब, जितू गिरासे साहेब यांनी हा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. मी त्यांना विनंती करेन की बोळे गावामध्ये आता व्यसनमुक्तीचं काम आपण हाती घेतलेलं आहे. माझं वडिलांची जन्मभूमी तामसवाडी गावामध्ये देखील त्यांनी या संदर्भामध्ये जनजागृती करावी आणि तिथे देखील लवकरात लवकर असा हा कार्यक्रम घडवून आणावा अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तामसवाडी गाव देखील व्यसनमुक्त झाला पाहिजे अशा प्रकारचा एक संकेत मी डॉक्टर कृष्णा भावले आणि कैलास गिरासे साहेबांना या ठिकाणी देऊ इच्छितो.
आपण अ, किती वर्षापासून या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमात आहोत?
नमस्कार, मी मागच्या तब्बल बारा वर्षापासून हे कार्य करतो आहे.
आणि माझं हे कार्य महाराष्ट्रासहित गुजरात, मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांमध्ये चालू आहे. मागच्या सहा वर्षाने गुजरात राज्याचा प्रचार प्रसारक म्हणून सुरत शहरात काम करतो आणि मागच्या चार वर्ष झाले सातपुडा पर्वतामध्ये चौवेचाळीस हजार आदिवासी माणसांसाठी नशामुक्तीचं कार्य आज सतत निरंतर चालूच आहे.
सर, हे जे व्यसनमुक्त होऊन जे व्यक्ती असतात त्यांचा कधी तुम्हाला फोन आला आणि त्यांच्या आई वडिलांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचल्यात का?
खूप वेळा, खूप वेळा.
त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
अगदी मला असं वाटतं की जो दर्द मी सहलाय, ज्या लहानपणी मी एका व्यसनी बापाचा मुलगा होतो आणि त्या व्यसनामध्ये जो दर्द माझा होत होता तो दर्द ज्यावेळेस कमी होतो आणि जो आनंद होतो ना, तोच आनंद मला त्या क्षणाला होतो.
अमेरिकेतून आले, कोण आहे ते? तर त्यांनी मला दाखवलं की ते आहेत म्हणजे टी शर्ट वाले. परत विचारलं, म्हणजे कोण आहे? नाही म्हणजे टी शर्ट वाले. एवढी साधी राहणीमान आणि एवढे उच्च विचार हे मी आजपर्यंत पाहिलेलं नव्हतं. आमच्या सरांनी आम्हाला विद्यार्थी असता, मी विद्यार्थी असताना त्यांनी मला सांगितलं होतं, simplicity is a good honour, म्हणजे साधी राहणीमान आणि उच्च विचार असावेत लोकांचे, अशी म्हण ऐकली होती. परंतु कैलास सरांच्या माध्यमातून मी ती आज पाहिलेली आहे. तरी सरांनी, जसे कैलास सर आहेत, कृष्णा बावले सर आहेत, कृष्णा बावले सरांना मी फोटोमध्ये पाहिलं होतं आणि माझी इच्छा होती की सरांना मी डायरेक्ट कधीतरी भेटावं आणि देव योग घडवून आणतो, संयोग असतो तो. आणि ज्यावेळेस बावले सरांचे जे लेख होते मी व्हॉट्सअपवर वाचायचो, मला आतून एक प्रेरणा मिळायची की कोणीतरी एक व्यक्ती आहे महाराष्ट्रामध्ये की काहीतरी काम करतायत, आणि त्यांची प्रेरणा घेऊन मी पेपरला एक लेख दिला होता आणि तो लेख एवढा व्हायरल झाला की त्याच्यामुळे आमच्या एरियातील, माझ्या गावातील काही मित्र स्वतःहून माझ्याकडे आले की आम्हाला कृष्णा बावले सरांना भेटायचे, आमची दारू सुटत नाही. मी सरांशी संपर्क केला होता, सरांनी आम्हाला वेळही दिलेला आहे आणि आम्ही भविष्यात आमच्या शिंदखेडा तालु शिंदखेडा शहरात सुद्धा आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. सरांनी सरांनी आधी सुद्धा शिंदखेड्यात कार्यक्रम घेतलेले आहेत, परंतु माझं म्हणणं असं आहे, आपण ज्यावेळेस हे जे दारू पिणारे असतात हे आपण बोलून बसवतो तर ते दारू सोडते नाही सोडते इच्छा नाही, परंतु माझ्याकडे अशी टीम आहे ते स्वतःहून सांगतात आम्हाला दारू सोडायची, आम्हाला सरांची भेट घालून. हां, तर त्यामुळे मला वाटतं की ते शंभर टक्के सोडतील. आणि सर, अशा कार्यक्रमात आपण फक्त दारू पिणाऱ्यांनाच बोलवतो. माझी मनाची इच्छा अशी आहे की दारू विकणाऱ्या एखाद्याला तरी बसवलं पाहिजे, तर त्याला सुद्धा कळेल की या गोष्टीचा काय वाईट परिणाम आहे. म्हणून आपण सर्वांनी आज संकल्प घ्यायचा आहे, आपले हे सगळे साक्षीला आहेत आणि संकल्प असा घ्यायचा आहे की सर जे कृष्णा बावले सर आहेत हे देवरूपाने आपल्या समोर आलेले आहेत आणि देव एकदाच भेटतो जीवनात, हे लक्षात ठेवा, देव एकदाच भेटतो, तुमच्या गावात परत येणार नाही. कैलास सर आणि बावले सरांच्या रूपात तुमच्या समोर देव आलेले आहेत आणि आपण त्यांच्या त्या देवाचा आशीर्वाद तुम्ही घ्यावा आणि थांबतो. धन्यवाद.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.